माझी बायको माझी बायको वर्षाचं एकदा दर्शन आहे काळामध्ये जतू हाते धुते त्यावेळेला ते नेहमी दाशी आता हा उद्योग या दिवशी संगीत केला आम्हा लोकांची साथ सुधी चुकीच्या लोकांच्या दिली त्याच्यानंतर माझी फरवा वायफायला गेलं मला माहीत करता आल्या मी सत तुम्ही जाऊन आला म्हणजे हो तुमची व्यवस्था नेहमी झाली नाही म्हणजे नेहमी झाली मला काही कळलं नाही त्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही आणि ते सांगतात राजाबद्दल काही बोलणार काय बोलायचं त्यांनी बोलायला काय ठेवलं काही ठेवले त्यांनी एकच गोष्ट केली त्यांनी गद्दारी केली जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो The people who have been in this country for 350 years, for 300 years, for 400 of the Gano district has been of Maharashtra have not been in of Gano Thank you,